नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार नमस्कार. राजेंद्र विठ्ठल लोखंडे,
गावाचं नाव?
राहणार गोळेगाव.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, बरोबर.
हं.
तर दादा, आज आपण आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर.
हं.
तर मला एक सांगा, तर साधारणतः आता हे कांदा पूर्ण काढणी झालेली आपली, बरोबर.
हा हा काढणी चालू.
आपण कांदा या पिकासाठी आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कांदा स्पेशल, गोदावरी, कृषी समृद्धी आणि पी डी एम पोटॅश या खतांचा वापर केला आहे, बरोबर.
हा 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 बरोबर. हा हा ठीक.
तर मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही हे खतं वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले,
नाही, रिझल्ट चांगले आहे याचे.
काय काय रिझल्ट आले तुम्हाला हे खतं वापरल्याच्या नंतर?
एक कलर आला, क्वालिटी आली.
बरोबर. आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना, कांद्याला एकदम लालसर ब लाल भडक कलर आहे, बरोबर. आणि कांद्याची साईज पण चांगल्या प्रकारे चांगली भरपूर साईज झालेली आहे कांद्याची, बरोबर.
हा
एकसारखा कांदा आहे, जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर एकदम एकसारखा कांदा आहे, बरोबर. तुम्ही याआधी कोणकोणत्या पिकांसाठी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरलेली?
पहिली फुलांना वापरली ती.
बरोबर, म्हणजे शेवंतीसाठी, झेंडूसाठी.
शेवंती हा.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपल्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खताचा वापर करताय?
चार पाच वर्ष.
म्हणजे पाच वर्ष झाली तेव्हापासून तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती रेग्युलर वापरताय.
हा वापरतात.
काय होते दादा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही पूर्ण मातीवरती काम करतात ते, म्हणजे माती भुसभुशीत करणं, मुळी पांढरी मुळी वाढवणं, खत आपटे करणं, फुगवण याच्यावरती. आणि पहिली गोष्ट काय आहे का, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय, तुमचा कांदा लवकर म्हणजे जरी बेडमध्ये आपण याच्यात जरी चाळीमध्ये जरी साठवला तो लवकर खराब होत नाही, कारण तुम्ही पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये वापरलेले, बरोबर.
हं. हां हां.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे,
देऊ ना सल्ला, त्याला काय.
म्हणजे काय सल्ला आहे तुमचं इतर शेतकऱ्यांना, तुमचं काय मार्गदर्शन आहे हो?
मार्गदर्शन आहे ना.
हा, म्हणजे त्यांनी पण जैविक खतं वापरली पाहिजे, कारण काय आहे, या खतांपासून आहे ना म्हणजे याचे रिझल्ट पण एकदम चांगले आहेत.
हा
आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक पिकासाठी तुम्ही याचा वापर करू शकताय, बरोबर.
बरोबर.
तुम्ही आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत वापरून समाधानी आहात?
समाधान.
धन्यवाद माहिती दिलेल्या माहितीबद्दल.